चला बघूया टाईप 8. यामध्ये म्हटलेलं आहे एचा पगार बीपेक्षा 25% जास्त आहे, तर बीचा पगार एपेक्षा किती टक्क्यांनी कमी आहे? तर यामध्ये असं आहे की थोडीशी ट्रिक आहे की एचा पगार बीपेक्षा, पहिल्या वाक्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे बीपेक्षा 25% जास्त. जास्त जर वापरलं तर समजून जायचं की आपल्याला 100मध्ये प्लस करायचे आहे. जर अशाच प्रकारचा प्रॉब्लेम जर उलटा आले, उलट्या प्रकारे आलं तर असं विचारू शकते, एचा पगार बीपेक्षा 25% कमी आहे. कमी आहे म्हटलं तर 100मधून मायनस करायचे जे टक्के दिलेले आहे. तर आपण कसं मांडूया, पहिले मी एका फॉर्म्युल्यानुसार सांगते आणि मग ट्रिकनुसार सांगते. फॉर्म्युल्यामध्ये आपण असं करू शकते की आपण आर पकडू शकतो, हे 25% जास्त आहे त्याला आर भागेला 100 प्लस आर गुणेला 100. याचं बघा आर आता पुटअप कसं करायचं, आर म्हणजे 25%, 100 प्लस आर म्हणजे 25 गुणेला 100. आता याचं कॅल्क्युलेशन 25 भागेला 125 गुणेला 100, 25 चोक 100, 25 5 125, 5 1 5, 5 5 25, 5 चोक 20. याचा आन्सर आला आहे 20%. म्हणजे बीचा पगार एपेक्षा 20% कमी असेल. तर आता शॉर्ट ट्रिकमध्ये असं लक्षात ठेवायचं की एचा पगार बीपेक्षा 25% जास्त आहे. जी पहिली लाईन राहते या लाईनमध्ये असं समजायचं, जास्त म्हटलं आहे तर 100मध्ये प्लस करायचे 25 जास्त म्हटलं तर. आणि तेच म्हटलं एचा पगार बीपेक्षा 25% कमी आहे, इथे जर कमी आहे विचारले तर 100मधून 25 काढायचे, असं करायचं. बघा तुम्हाला समजण्यासाठी त्याच टाईपमधलं एक परत एक गणित घेऊया. यामध्ये म्हटलेलं आहे एचा पगार बीपेक्षा 20% जास्त आहे तर बीचा पगार एपेक्षा किती टक्क्यांनी कमी आहे. बघा पहिल्या लाईनमध्ये एपेक्षा बीचा पगार म्हटलं आहे 20% जास्त, जास्त म्हटलं आहे आपल्याला तर आपल्याला 100मध्ये 20 प्लस करावं लागणार. तर कसं म्हणू शकतो आपण, आर भागेला 100 प्लस आर गुणेला 100. आर म्हणजे 20%, 20% भागेला 100 प्लस 20 बरोबर गुणेला 100. आता याचं कॅल्क्युलेशन 20 भागेला 100 प्लस 20 120 गुणेला 100. या झिरोसोबत हा झिरो कटला. आता याचं कॅल्क्युलेशन बे एक बे झिरो, बे सक 12. आता हे झालेले आहे 10 गुणिला 10 100 भागेला 6. याला आपण आता दोन्ही भाग देऊ शकतो. बे पंच 10 0, बे त्रिक 6. आता 3ने 50ला भाग द्यायचं म्हटलं तर 3 1 3, 318, 318 म्हणजे 16.66 ह्याचं उत्तर येईल. बघा, आता तुम्हाला समजण्यासाठी आपण इथे 20% जास्त म्हणून प्रॉब्लेम घेतलेला आहे. आता आपण कमीवाला गणित घेऊन बघूया. बघा, आता या ठिकाणी एचा पगार बीपेक्षा 20% कमी आहे, तर बीचा पगार एपेक्षा किती टक्केने जास्त आहे? त्याचप्रकारे प्रॉब्लेम आहे. पहिल्या प्रॉब्लेममध्ये आपल्याला तिथे 20% जास्त दिलेले होते, या ठिकाणी कमी दिलेले आहे. तर या प्रकारचा प्रॉब्लेम आपण करून बघूया. बघा, 20%, तर आपला फॉर्म्युला होता आर 100 मायनस आर. आता तुम्ही म्हणसाल की मायनस कशाला घेतले, आपण पहिल्या प्रॉब्लेममध्ये तर प्लस घेतले होते. यामध्ये असं की पहिल्या प्रॉब्लेममध्ये आपल्याला इथे 20% जास्त होते म्हणून आपण ते 100मध्ये प्लस केले. आता या ठिकाणी आहे 20% हे कमी आहे, 100मध्ये हे कमी आहे, तर कमी म्हटलं तर आपण 100मधून आपल्याला ते मायनस करावे लागतील. म्हणून आपण कसं करू शकतो, तर आपण बघा 20 100 मायनस आर म्हणजे 20 गुणेला 100. आता बघा 20 100मधून 20 काढले 80 गुणेला 100. या झिरोसोबत हा झिरो कटला, बे पंचे 10, बे चौक 8, 4 एक 4, 4 पंचे 20, 5 5 25. अशा प्रकारे प्रॉब्लेम आहे. तुम्हाला चांगल्या प्रकारे समजण्यासाठी परत एक गणित घेऊया. बघा, यामध्ये 30% कमी म्हटलेलं आहे. आता तुम्हीच सांगा काय करावं लागणार. बघा, आर 100 मायनस आर गुणिला 100. बघा आता 30 100 मायनस 30 गुणिला 100, 30 100मधून 30 काढले 70 गुणिला 100. याचं कॅल्क्युलेशन करायचं. या झिरोसोबत हा झिरो कटला, 30 गुणिला 10 300 भागेला 7. याचा आन्सर येणार आहे 42.8. 300ला तुम्ही 7ने भाग देऊन बघा. बघा, या टाईपचं हे प्रॉब्लेम आहे. इथे जास्त विचारलं जातात, या प्रॉब्लेममध्ये कमी विचारलेलं आहे. अल्टीपल्टीच गणित आहे, तुम्ही प्रॅक्टिस करा आणि करून बघा. बघा मित्रांनो, टाईप 9 हे गणित थोडंसं अवघड आहे, पण तुम्ही जर समजून घेतलं तर खूप इझी जाईल तुम्हाला. बघा, एका वर्गात काही विद्यार्थ्यांचा विषय गणित किंवा इंग्रजी किंवा दोन्ही आहे. 65% विद्यार्थ्यांचा विषय गणित व 60% विद्यार्थ्यांचा विषय इंग्रजी असेल, तर गणित व इंग्रजी दोन्ही विषय असणारे विद्यार्थी किती? म्हणजे 65% विद्यार्थी गणित व 60% विद्यार्थी इंग्रजी आहे आणि काही विद्यार्थींचा विषय गणित व इंग्रजी दोन्ही पण आहे. तर हे गणित कसं सॉल्व करायचं बघा.
आपण समजायचं की वर्गात विद्यार्थी आहे 100%. ठीक आहे. तर गणितानुसार आपण पहिले मानून घेऊया 65% विद्यार्थी गणित, 65% विद्यार्थी गणित, 60% विद्यार्थी इंग्रजी व तर गणित व इंग्रजी दोन्ही विषय असणारे विद्यार्थी किती ते आपल्याला काढायचे आहे. गणित व इंग्रजी दोन्ही विषय असणारे विद्यार्थी. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, 65 आणि 60 याची प्लस करायची आहे. याची प्लस किती होते? याची प्लस होत आहे 125. तर आपली टक्केवारी किती आहे? 100. 100मधून आपल्याला हे 125मधून आपल्याला 100 काढावं लागणार. तर आपला आन्सर आलेला आहे 25. थोडीशी यामध्ये ट्रिक सांगू शकतो तुम्हाला. बघा यामध्ये म्हटलेलं आहे 65% विद्यार्थी गणित व 60% विद्यार्थी इंग्रजी आणि गणित व इंग्रजी दोन्ही असणारे विद्यार्थी आहेत ते आपल्याला काढायचं आहे. तर यामध्ये असं करायचं, जे 65% विद्यार्थी आणि 60% विद्यार्थी यांची प्लस करून घ्यायची आणि जे दोन्हीवाले काढायचे आहेत ते आपल्याला मायनस करून टाकायचे. आपण काय केलं आहे, 65 आणि 60ची प्लस केली आहे आणि ते 100मधून काढून टाकलेलं आहे. ही आपली ट्रिक झाली. याचं उत्तर येते आपलं 25. म्हणजे आपलं हे जे 25 जे उत्तर आलेलं आहे हे आहे गणित व इंग्रजी हे दोन्ही विषय असणारे विद्यार्थी. बघा, एका वर्गात काही विद्यार्थ्यांचा विषय गणित किंवा इंग्रजी किंवा दोन्ही आहेत. 67% विद्यार्थी विषय गणित व 55% विद्यार्थ्यांचा विषय इंग्रजी, तर गणित व इंग्रजी दोन्ही विषय असणारे विद्यार्थी किती? बघा आता गणित विषयामध्ये असणारे 67% हे इथे दिलेले आहे आणि इंग्रजीमध्ये असणारे 55%. तर आपल्याला गणित व इंग्रजी दोन्ही मिळून ज्यांच्याकडे जे विषय आहेत ते आपल्याला काढायचं आहे. तर आपण मगासारखंच करायचं, 67 प्लस 55 ही सिंगल सिंगल आहे याची प्लस करून घ्यायची. याची जी प्लस आलेली आहे ती 100मधून मायनस करायची. याची बेरीज येणार आहे 122, 122 मायनस 100 म्हणजे 22. हे जे आलेलं आहे 22 उत्तर हे गणित व इंग्रजी दोन्ही असणारे विद्यार्थी आहेत. अशा प्रकारे हा टाईप तुम्ही करू शकता. बघा एक वेळ परत सांगते तुम्हाला, जे सिंगल सिंगल दिलेले आहे त्यांची परत प्लस करून घ्यायची आणि आपले 100% आहे त्यामधून ते मायनस करून घ्यायचे. तुमचे जे दोन्ही गणित व इंग्रजी मिळून जे विद्यार्थी आहेत ते निघून जातील.
अशा प्रकारचे गणित तुम्हाला पोलीस भरतीमध्ये 100% विचारलं जाऊ शकते, म्हणून तुम्ही या गणितावर भर द्या, प्रॅक्टिस करा. बघा टाईप 10, हे अगदी सोपी गणित आहे. बघा, एका संख्येचे 30% हे 90 आहेत, तर ती संख्या कोणती? तर आपण याला कसं मांडू शकतो बघा, एका संख्येचे आपल्याला ती संख्या माहीत नाही, म्हणजे आपण एक्स पकडू. एक्स 30% हे गुणिला 30% म्हटलं तर 100 हे बरोबर 90 आहे म्हणते. म्हणजे एका संख्येचे 30% हे 90 आहे, तर ती संख्या कोणती? ती संख्या म्हणजे एक्स आपल्याला, म्हणजे इथे आपल्याला टार्गेट आहे, आपलं एक्स काढायला लागणार आहे आपल्याला. तर बघा कसं काढू शकतो. हे एक्स इथेच राहू द्यायचं, 90 हे आपल्याला इकडे न्यावं लागणार. आता हे 100 इकडे भागाकारामध्ये आहेत, तर इकडे आले तर गुणाकारात येतील आणि हे 30 एक्सला गुणाकारात आहेत तर हे भागाकारात येतील. बघा परत सांगते, आपल्याला एक्स काढायचा आहे, हां, तर आपल्याला हे सर्व इकडे न्यावं लागणार आहेत एक्स काढण्यासाठी. तर हे 90 असेच ठेवायचे, 90 हा 100 इकडे भागेला आहे, तिकडे जाऊन गुणेला आला आणि हे 30 याला गुणेला आहे तर हे भागाकारात आले. याचं कॅल्क्युलेशन करून घ्यायचं. 3 1 3, 3 3 9, याचं उत्तर आलेलं आहे 300. म्हणजे ती संख्या आपल्याला जी संख्या विचारलेली आहे ती आहे 300. बघा त्याच प्रकारचा एक प्रॉब्लेम, एका संख्येचे 27% हे 540 आहेत, तर ती संख्या कोणती? म्हणजे आपल्याला इथं पण एक्स काढायचं आहे. एक्स गुणिला एका संख्येचे 27% हे 540 आहेत, बरोबर 540 आहेत. म्हणजे एका संख्येचे 27% हे 540 आहे, तर ती संख्या कोणती? म्हणजे आपल्याला एक्स इथे काढायचा आहे. तसं कसं करू बघा, एक्स इथेच ठेवायचा, 540 असेच ठेवायचे. हा 100 इथे भागाकारात आहे, तर इकडे नेला तर हा गुणाकारात येईल. हे 27 येथे गुणाकारात आहेत, तर जर इकडे नेले तर भागाकारात होईल. बघा बघा येथे कॅल्क्युलेशन करायचं आहे. 27 1 27, 27 दुने 54, हा 0, म्हणजे आपले टोटल झालेलं आहे 20 गुणिला 100 म्हणजे 2000 आपला ॲन्सर आलेला आहे. म्हणजे ती एक संख्या आहे 2000. टाईप 11, हे गणित थोडंसं वाचायला दिसायला खूप हार्ड वाटते, पण हे जर ट्रिकनं सोडवलं ना तर खूप सोपं आहे. बघा मी कशा प्रकारे करते, तुम्ही तशा प्रकारे करून बघा. हे बघा, एका संख्येचे 57% व त्याच संख्येचे 41% यामधील फरक 240 आहे, तर ती संख्या कोणती? एका संख्येचे 57% व त्याच संख्येचे 41% यामधील फरक 240 आहे, तर ती संख्या कोणती? बघा आता मी कशा ट्रिक प्रकारे करते. यामध्ये 2% दिले, एक 57% आणि 41%, 57% आणि 41% यामधून मी फरक काढून घेते. यामधला फरक येते 16. ठीक आहे, तर ट्रिक माझी अशी आहे, यातला फरक आला 16, इथं फरक दिलेला आहे आपल्याला एकूण, तर मग फरकच घ्यायचा आपण. मी असं करते, 16% बरोबर 240, तर 100 बरोबर किती? बघा खूप इझी आहे. मग परत सांगते एक वेळ, जे इथं फरक विचारलेला आहे तर आपल्याकडे 2% दिलेले आहे, आपण त्या 2%मधून फरक काढून घेऊ. म्हणजे 57% मायनस 41% यामधला फरक काढला तर 16 राहते. ठीक आहे, तर आपण असं करूया ट्रिकनी, 16% बरोबर हे 240 दिलेले आहे, 240, तर 100 बरोबर किती, याचं आपल्याला क्रॉस कॅल्क्युलेशन करायचं आहे. तर आपण कसं मांडू शकतो, 240 गुणिला 100 भागेला 16, म्हणजे आपल्याला ती संख्या मिळून जाईल. 8 1 8, 8 2 16, 8 3 24, बे एक बे, बे पंच 10, 0, 30 गुणिला 50, 5 त्रिक 15, ती संख्या म्हणजे 1500. मी ट्रिकनं करून बघितलं आहे. बघा फरक विचारला आहे, 2% दिलेला आहे, त्यामधली मायनस घेतली, मायनस केली, त्याची मायनस 16 आली, 16%, तर टक्केबरोबर 240 हे तर 100 बरोबर किती? बघा टाईप 12मध्ये एक्स प्लस 400चे 12.5% बरोबर 300चे 70% बरोबर किती? ठीक आहे, त्या पहिले आपण मांडून घेऊया. बघा एक्स प्लस 400चे म्हणजे गुणेला 12.5%, टक्के म्हटलं तर 100 बरोबर 300चे म्हटलं तर गुणेला 70%. बघा अशा प्रकारे आपण पहिले मांडून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपल्याला हा पॉईंट काढायचा आहे. हा पॉईंट काढायसाठी हा पॉईंट काढायचा आणि खाली एक 0 देऊन द्यायचा. ठीक आहे, आता आपलं इझी झालेलं आहे सर्व. बघा, आता आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. हा गुन्हेला आहे तर आपण याच्यावर कॅल्क्युलेशन करून घेऊ पटापट. या झिरोसोबत हा झिरो कटला, या झिरोसोबत हा झिरो कटला, 7 त्रिक 21, 210. इकडे हे 2 झिरो कटले, हे 2 झिरो कटले. ठीक आहे, बे दुने 4, बे पंच 10, 5 एक 5, 5 दुने 10, 5 5 25, 25 गुणिला 2, 25 दुने 50, म्हणजे एक्स प्लस 50 बरोबर इकडलं कॅल्क्युलेशन 210. बघा, आता आपल्याला एक्स काढायचं आहे. एक्स बरोबर हे 210, हे 50 इकडे प्लसमध्ये आहे, तिकडे इकडे आलेत तर मायनसमध्ये होतील. 210मधून 50 काढले तर एक्स बरोबर 160 राहिले. बघा, कॅल्क्युलेशन खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला एक्सची किंमत काढावी लागते तर आपल्याला क्रॉस करावं लागते, इकडले इकडे नेले तर आपल्याला ते करता आलं पाहिजे. आणि सर्वात पहिली गोष्ट तर आपल्याला मांडणी आली पाहिजे. जसं आपण मांडणी चे म्हटलं जे चे म्हटलं तर गुणाकार केला, 12.5% म्हटलं तर टक्क्यामध्ये मांडले, असं आपल्याला मांडता आलं पाहिजे.